तर महापालिका निवडणूक शरद पवारांची राष्ट्रवादी महाविकास आघाडीमध्येच लढणार असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रशांत जगताप यांनी वक्तव्य केले. ठाकरेंच्या शिवसेनेकडून स्वबळावर लढण्याची तयारी सुरू आहे का अशा चर्चा एका बाजूला होत आहेत. भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी एकत्र लढण्याची गरज आहे असं प्रशांत जगताप म्हणाले.
एक कळीचा मुद्दा आहे मुंबई महानगरपालिका. तसं बघितलं तर पुण्यात सुद्धा राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे, महापालिकेत सत्ता होती. तुमचं याच्यावर काय मत आहे, स्वबळावर लढणार आहेत का काय?
हे बघा, मागच्या दहा महिन्यामध्ये आम्ही लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल या निवडणुका एकूणच नाही का खूप एकमताने पुढे गेलेलो आहोत. महाविकास आघाडी अर्थात इंडिया फ्रंटच्या माध्यमातून या निवडणुका लढल्या. कुठेतरी सत्तेत पुनरागमन करणे किंवा सत्ता मिळवणं हा ध्येय नसून भाजप सरकार जो एक चुकीचा पक्ष जो एकूणच भ्रष्टाचाराला साथ देतोय, ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या किंवा देशाचं वाटोळ करतोय त्यांना थांबवणं हीच आमची भूमिका होती. आणि उद्याच्या येणाऱ्या महिना दोन महिन्याच्या ज्या काही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत ह्या पण आपण एकत्रितपणे सामोरं जाऊ, हीच आमची भूमिका होती आहे आणि उद्या सुद्धा राहील. पण मला असं वाटतं की जर माननीय Sanjay raut साहेबांच्या त्यांच्या पक्षाची भूमिका जर वेगळं लढण्याची असेल तर मला असं वाटतं की congress असेल किंवा राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्रजी पवार आमचा हा पक्ष असेल, यांच्या प्रत्येकाची आपापली तयारी असते. पण त्याहीपेक्षा आमचं असं म्हणणं आहे की आज या अशा नका वेगळ्या प्रकारे निवडणुका लढण्यापेक्षा आपण एकत्रितरित्या जर लढलो तर आपण भाजपला थांबवू शकतो. भाजप या राज्याचं या देशाचं वाटोळ करतोय. पुणे महानगरपालिकेतली आमची स्वबळाची तयारी कालही होती, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहील. पण त्याही पलीकडे मान्य आमचे नाही जे पक्षप्रमुख आहेत आदरणीय पवारसाहेब जो योग्य ते निर्णय घेतील त्या निर्णयाच्या बरोबर आम्ही नक्की राहू. असं आहे, मुंबई राज्याच्या बाहेरची नाही, मुंबई सुद्धा महाराष्ट्राचा एक भागच आहे. आणि मला असं वाटतं की मुंबईत सुद्धा काँग्रेसची, राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची ताकद आहे. एकत्रित गेलो तर निश्चित चांगला फायदा होईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.